हाय, हॅलो, नमस्कार सर्वांना. छंद रेसिपीचा या यूट्यूब चॅनलमध्ये मी सुवर्णा आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत करते. आणि आज आपण काजू कतलीची रेसिपी बनवणार आहोत, ती पण एकदम मस्त आणि हलवाईसारखीच अशी ही आपली काजू कतलीची रेसिपी असणार आहे. नेहमी नेहमीच हलवाईची का खावी, आपण घरी एवढ्या साध्या सोप्या पद्धतीने झटपट अशी काजू कतली बनवू शकतो, तर नेहमी स्वीटमध्येच का जावं. तर आता तुम्ही घरी एकदम छान आणि मस्त अशी काजू कतली घरच्या घरी बनवू शकता, ती पण मस्त अशी सॉफ्ट आणि एकदम छान एकदम मऊ अशी ही काजू कतली तुम्ही आता घरी बनवू शकता. आणि चला तर मग आता आपण लगेच रेसिपीला सुरुवात करूया. हे बघा, सर्वप्रथम मी इथे ना काजू घेतलेले आहे आणि आपण हे काजू आहे ना मिक्सरमधून बारीक करून घेणार आहोत. आणि मिक्सर हा कंटिन्यूस नाही चालवायचा, पल्स मोडवर चालू बंद चालू बंद करत आपण मिक्सर चालवणार आहोत. आणि हा दुसरा कप. आणि आता आपण हे मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. हे बघा, असं मी रवा रवाळ आता काजूची पीठ बनवून घेतलेलं आहे. आणि हे तुम्ही तसंही वापरू शकता किंवा चाळणीने चाळून पण वापरू शकता. तर मी आता इथे ना चाळणीने चाळून घेते. हे बघा, माझी काजूची मस्त अशी फाईन पावडर करून झालेली आहे. आता आपण पाक बनवून घेऊया. आता मी इथे ना पाक बनवण्यासाठी ना इंडक्शनवर कढाई ठेवून घेतलेले आहे आणि 2 कप काजू घेतलेले आहे. तर मी इथे 1 कप साखर वापरते आहे आणि आपण त्यात टाकूया अर्धा कप पाणी. आणि आता आपण याचा आहे ना मस्त एक तारी पाक बनवून घेणार आहोत. हे बघा, आता आपल्या पाकाला मस्त उकळी आलेली आहे. आणि कुठल्याही रेसिपीचा पाक बनवताना ना शक्यतो एक एक दोन दोन मिनिटांनी पाक चेक करत राहायचा, म्हणजे आपला पाक जास्त पुढे जात नाही.
हे बघा आपला पाक आता झालेला आहे. हे बघा कशी एक तार येते पाकाला, तुम्ही बघू शकताय. मी फ्लेम पण आता इथं कमी करून दिलेला आहे. हे बघा तुम्ही बघू शकताय कशी तार येते पाकाला आपल्या. आता आपला पाक तयार झालेला आहे. आता आपण त्यात काजूची पेस्ट टाकून घेऊया. आणि यामध्ये आता आपण 1 चमचा तूप टाकून घेऊया. आणि फ्लेवरसाठी थोडीशी इलायची पावडर. आणि हे मिश्रण आपण आता 2 मिनिटं आहे ना छान शिजवून घेऊया. हे बघा आता किती मस्त आपलं पीठ आता आहे ना असं जमा होऊन येत आहे. अशाच थिकनेसचं आपल्याला आहे ना हे पीठ बनवून घ्यायचं आहे. आणि आता हे पीठ आहे ना आपण एका बटर पेपरवरती काढून छान असं मळून घेऊया, म्हणजे आपली काजू कतली छान सॉफ्ट आणि मऊसूत अशी बनते. चला तर मी आता इंडक्शनचा फ्लेम पण बंद करून दिलेला आहे. आता आपण हे काढून घेऊया. तर हे बघा मी इथं बटर पेपरला आहे ना थोडंसं तूप लावून ग्रीस करून घेतलेलं आहे. आता आपण हे काजूचं बॅटर यात टाकून घेऊया. आता हे बॅटर आहे ना छान असं दाबून दाबून आता आपण मळून घेऊया. हे बघा मस्त असं आता माझं बॅटर मळून झालेलं आहे. आता यावर आपण एक पुन्हा बटर पेपर टाकून हे छान लाटून घेऊया.
हे बघा माझी किती मस्त अशी काजू कतली आता लाटून तयार झालेली आहे. आणि आता आपण ही कट करून याला काजू कतलीचा शेप देऊन घेऊया. हे बघा किती मस्त अशी माझी काजू कतली आता कट करून तयार झालेली आहे. याला पाहिजे तर तुम्ही ना हलवाईसारखा लुक येण्यासाठी ना तुम्ही सिल्वर वर्क पण लावू शकता. आणि बघा किती मस्त, किती सॉफ्ट, किती छान अशी आपली ही काजू कतली बनलेली आहे. हे बघा किती मस्त सॉफ्ट आणि मऊसूत अशी ही आपली काजू कतली बनलेली आहे. जर एवढी छान काजू कतलीची रेसिपी आपण घरी बनवू शकतो तर हलवाईकडनं आणायची कशाला आता. तर तुम्ही घरीच काजू आणून ही झटपट अशी आपली घरच्या घरीची हेल्दी अशी काजू कतली तुम्ही बनवू शकता. आणि ही रेसिपी आता तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आणि जर ही रेसिपी आवडली तर माझ्या रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि छंद रेसिपीचा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय. तुम्हाला जर कधी काजू कतली खावीशी वाटली आणि ऐन वेळेला जर घरात काजू नसेल तर तुम्ही काजूऐवजी शेंगदाण्याची katli बनवून सुद्धा खाऊ शकता. शेंगदाण्याची कतलीची रेसिपी मी याआधी यूट्यूब चॅनलवर अपलोड केलेली आहे. या काजू कतलीसारखीच छान अशी ही आपली शेंगदाण्याची katli पण मस्त बनते. तुम्ही नक्की ट्राय करून बघा.